सध्या देशभरामध्ये चर्चा सुरू आहे ती आयपीएल क्रिकेटची. नुकताच एक IPLचा सामना झाला आणि त्यामध्ये खेळाडू खेळायला आला आणि पहिल्याच चेंडूवर त्यांनी सिक्स मारला.
वैभव सूर्यवंशी.
वय होतं फक्त अवघं 14 वर्ष आणि आयुष म्हात्रे हा 17 वर्षाच्या खेळाडूने सुद्धा धुवाधार बॅटिंग केली आणि संपूर्ण जगातल्या प्रेक्षकांना आपलंसं केलं. त्याची चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात होत आहे. आपल्यासोबत शहरातले तरुण खेळाडू आहेत जे की क्रिकेटच्या मैदानावर सातत्याने असतात, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, कसा सामना झाला हा, काय काय वाटलं?
सामना चांगला झाला, पण मला असं वाटतंय का आपल्या देशाला वैभव सारखा एक चांगला आणि खेळाडू भेटलेला आहे, जे फक्त आपल्या 14 वर्षात वयाच्या मध्ये खेळतोय. आता आपण सध्या बघत असतो, 14 वर्षाचे पोरं सहजासहज इकडं तिकडं फिरत असतात, खेळत असतात, मोबाईलमध्ये बघत असतात, पण तो टॅलेंटेड पोरगा आहे आणि तो आज IPL सारख्या एक मोठी स्पर्धा, जे जगभरात सगळ्यात मोठी स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये खेळतोय आणि त्यांनी त्याच्या आयुष्यातला पहिला बॉल खेळताना एक षटकार, चांगल्या बॉलरला षटकार मारून दाखवून दिलं का मी येणाऱ्या काळामध्ये भारतासाठी खेळन आणि मोठं योगदान देईन भारतासाठी.
षटकार. तर मग ग्रामीण भागातले सुद्धा असे अनेक खेळाडू आहेत भारतामध्ये. जगामध्ये आता भारताची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात होत आहे. एक नंबरच्या स्पर्धेमध्ये आहे भारत आणि यातून असे खेळाडू निर्माण होत आहेत. चांगले चांगले प्लेयर भारताला मिळत आहेत. ग्रामीण भागात पण असं टॅलेंट आहे. तो सुद्धा एक गरीब शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि त्याला संधी दिल्यानंतर इथपर्यंत पोहोचला आहे. काय सांगा?
हा, तो एक साधारण कुटुंबातूनच येत आहे आणि ते साधारण कुटुंबातले पोरं आता पहिल्यासारखं नाही राहिलेले का मोठ्या घराचे मुलं खेळत आहेत किंवा काही. आता सर्वसाधारण घरातले मुलं पण वर खेळू शकतात. जसं आपल्या बीड जिल्ह्यातलं पण एक आहे सचिन धस म्हणून, जे अंडर 19मध्ये इंडियासाठी खेळलेला आहे.
आता वर्ल्ड
तसे आता सर्वसाधारण किंवा शहरातून आता आपल्या असल्या तालुक्यातले, छोट्या बीड जिल्ह्यातलं किंवा आष्टी तालुक्यातले हे पोरं खेळू शकतात असं आपण गृहीत धरू शकतो.
आता हे ज्या देश पातळीवरच्या लीग होत आहेत मोठ्या मोठ्या, परंतु आता तालुका वाईज पण अशा जर लीग सुरू झाल्या तर अजून खेळाडू भारताला मिळू शकतो.
हो, खरंच माझी तर मागणी आहे का जसे IPL, MPL, Maharashtra पण होतो.
क्रिकेट.
त्याचप्रमाणे डिस्ट्रिक्ट लेवल, तालुका लेवलला पण लेदर बॉलवर टुर्नामेंट झाले पाहिजेत. त्यातून जे आपल्या शहरा किंवा तालुका लेवलचे जे पोरं आहेत ते पण काहीतरी करून दाखवू शकतात. आपल्याकडे आष्टी शहरामध्ये तुषार कवळे आहेत, नुमान शेख आहेत, असे के के आहेत, यांच्यासारखे पण खेळाडू आहेत जे पुढं जाण्यासाठी इच्छुक आहेत, पण त्यांना एक फॉर्मॅट भेटत नाही, त्यामुळं ते आज इथं आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते पण आपल्या महाराष्ट्रासाठी किंवा जिल्ह्यासाठी, देशासाठी काहीतरी करू इच्छित आहेत.
पण ग्रामीण भागात काही ठिकाणी टेनिस बॉलवरच जास्त क्रिकेट खेळलं जातं.
हो.
लेदर बॉलवर मोठ्या प्रमाणात खेळलं तर अशा ठिकाणी चांगला स्कोप भेटून.
हो.
टेनिस आणि लेदरमध्ये मोठा फरक आहे. जर टेनिसचा खेळाडू लेदरला खेळत असताना अडचणी येत असतात, काय वाटतं?
हो, दोघांमधला फरक जे आहे भरपूर आहे. जे लेदरवर जे खेळणारे असते त्यांना टेक्निकची गरज असते आणि जे टेनिसवर खेळते ते आपले हवाई खेळ असतो, ते ताकदीवर खेळला जातो आणि लेदर हा टेक्निकचा गेम आहे. जर लेदरवर खेळायचं म्हणलं तर त्याला खूप सराव करावा लागतो, मेहनत करावं लागते आणि टेनिसवर काही नाही, कोणीही खेळू शकतो. तसं लेदरवर प्रत्येक तालुक्यामध्ये एक छोटीशी स्पर्धा झाली पाहिजे, जेणेकरून तालुका लेवलचे जिल्हा लेवलपर्यंत गेले पाहिजेत, मोठ्या अकॅडमीमध्ये पर्यंत पोरं झाले पाहिजेत.
म्हणजे एक भारताला आता ही चर्चा चालू होती आपली की वैभव सूर्यवंशीने एक चांगलं खेळाचं प्रदर्शन करून सर्वांचं लक्ष वेधलं. काय सांगशील, काय वाटतं बुवा, ग्रामीण भागातला एक खेळाडू आहे, असा खेळाडूने अचानक आल्यानंतर चांगलं प्रदर्शन केलं, कोणाला वाटलं नव्हतं की असा खेळायला, आणि अचानक पहिल्याच चेंडूवर त्यांनी षटकार ठोकला आणि सर्वांचेच लक्ष वेधलं, काय वाटलं?
नक्कीच सर, तो अंडर 19चा खेळाडू आहे. भारतासाठी तो अंडर 19 खेळला व त्यांनी सर कष्ट भरपूर घेतले, तो त्यामुळे तो तो इथपर्यंत पोहोचला. आणि नक्कीच अपेक्षा करतो की पुढं नक्कीच त्याने भारतीय सिनियर टीममध्ये डेब्यू करावा.
कारण की इतक्या कमी वयामध्ये सचिन तेंडुलकरने सुद्धा असंच प्रदर्शन केलं होतं, परंतु त्यापेक्षा अधिक पटीने आता वेगवेगळे ट्रेनिंग सेंटर आहेत, अकादमी आहेत, त्याच्यातूनच हे खेळाडू निर्माण होत आहेत आणि हे दोन खेळाडू समोर आले, त्यामुळं एक आणखी दुसऱ्या खेळाडूंना पण प्रेरणा भेटणे, काय सांगा?
नक्कीच सर, जर पाहायला गेलं तर आपल्याकडे सध्या तालुक्यातील तीन अकॅडमी आहेत.
ओके.
एक हंबर्डे कॉलेज आष्टी येथे रहीम सर घेतात.
आनंदराव धोंडे कॉलेज कडा येथे प्रवीण सर घेतात व भगवान कॉलेज आष्टी येथे समीर शेख सर घेतात. यामुळे मुलांना खूप एक स्टेज भेटायला लागले, कारण की पहिल्यांदी टेनिस बॉलला जास्त प्राधान्य भेटत होतं, पण आता घेतात अकॅडमी म्हटल्याच नंतर पोरं खेळत आहेत आता.
आता आष्टीला पण APL cricket गेल्या 3 वर्षापासून होत आहे, तर त्यामुळं काय खेळा जे मध्यंतरी जो खेळाचं आष्टीतलं वातावरण कमी झालं होतं ते आता नक्कीच वाढलंय का, काय वाटतं?
हो, जे APL जे आपण चालू केलेलं होतं, APLच्या माध्यमातून तर आपण एक 8-10 टीमा खेळतात, म्हणजे एका टीममध्ये सरासरी आपण 11 प्लेअर पण धरले तर 110 मुलं खेळतात, म्हणजे तालुक्यातले 110 पोरांना एक फॉर्मॅट भेटलेला आहे. टेनिस क्रिकेटमध्ये ते पुढे जाऊ शकतात आणि पूर्ण तालुका त्यांना बघतो आणि त्यामुळे त्यांचं पण एक मनोबल वाढत आहे का आम्हाला कोणीतरी बघणार आहे, आम्ही कुठंतरी जाऊन खेळू शकतात. तर APLच्या माध्यमातून टेनिस क्रिकेटला चांगलं प्रोत्साहन भेटलेलं आहे आपल्या इथे.
आणि आता टेनिस क्रिकेट स्कूल गेममध्ये पण आलं ना, आणि तालुका, जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय पर्यंत ही स्पर्धा होत आहे, त्याच्यामुळे टेनिसला पण एक चांगले दिवस आलेले.
हो, टेनिसचं आता जे सरकारने निर्णय घेतले टेनिस बॉलला शालेय स्पर्धामध्ये सहभागी करून घेतलेला आहे. त्यांनी पण आता एक टेनिस बॉलला कुठपर्यंत चांगलं एक येणार आहे फॉर्मेट. आणि त्यांनी जर जे खेडे गावामध्ये जिथं अकॅडमी नाही आहे, जिथं लेदर बॉलचं काही हे नाही, तिथले पण ग्रामीण भागातले मुलं पण टेनिस बॉलमुळं पुढे येतील.
की अजूनही अशा ग्रामीण भागात स्पर्धा व्हायला लागल्या की महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि संपूर्ण देशभरातील वेगवेगळ्या भागामध्ये क्रिकेट महिलांमध्ये पण ही मोठ्या प्रमाणात खेळत आहेत आणि ग्रामीण भागात सुद्धा हे खेळाडू वाढत आहेत. काल परवा जे दोन खेळाडू भारतीय संघ आपल्या IPL मध्ये खेळत असताना समोर आलेत आणि यातूनच ग्रामीण भागात सुद्धा या खेळाडूंची चर्चा होत आहे.
हे IPL.
काय वाटतं, काय सांगशील की
नक्कीच सर, ग्रामीण भागातल्या खेळाडूंना एवढं सांगेल की
किती किती मिनिटं झाली?
तुम्हाला आता सध्या अकॅडमी आहेत आपल्याकडे, पहिल्यांदा नव्हत्या, आता आहेत, तर त्याचा फायदा घ्या, प्रॅक्टिस करा, तुम्ही नक्कीच आज न उद्या पुढच्या स्टेजवर खेळताल.
हे होते आष्टीतले तरुण खेळाडू आणि सध्याच्या IPL क्रिकेटच्या चर्चाबद्दल आपण ही चर्चा जाणून घेतली की एक नवीन खेळाडू आला आणि त्यांनी जर आपला चांगला परफॉर्मन्स दाखवला तर त्याची नक्कीच चर्चा देशभरात होत असते. असे खेळाडू आता येणाऱ्या काळामध्ये तो कशा पद्धतीने खेळेल याबाबतही सर्वांना उत्सुकता लागली. अविशांत कुमकर, Aaj Marathi, Ashti, Beed.